नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचे स्वागत करते. तेरा ठिपके वापरून ब्रह्मकमळची रांगोळी कशी काढावी ते मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि दाखवणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे तेरा डॉट आपल्याला एक लाईनमध्ये मारून घ्यायचे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा असे तेरा डॉट आपल्याला एक लाईनमध्ये मारून झाले आहेत. तरी तेरा डॉटच्या इकडचे सहा सोडायचे आणि सातव्या नंबरच्या डॉटच्या एकदम खाली सरळ लाईनमध्ये सहा डॉट आपल्याला मारून घ्यायचे आहेत. तसेच वरती पण सहा डॉट आपल्याला मारून घ्यायचे आहेत सरळ लाईनमध्ये. हे सहा डॉट हे चार बाजूने झाले. तसेच आता आपण तिरप्या बाजूने पण सहा सहा डॉट आपल्याला चारी बाजूने मारून घ्यायचे आहेत. एका सरळ लाईनमध्ये एका खाली एक सहा डॉट मारायचे आहेत. आजूबाजूला गेले तर म्हणजे रांगोळी खूप विस्कळीत दिसते. सरळ लाईनमध्ये येऊ द्यायचे आहेत. सहा, चार, पाच, सहा, दोन, तीन, चार, पाच, सहा हे आपल्या सर्व बाजूनी सहा डॉट मारून झाले आहेत. म्हणजे तेरा कोणत्याही साईडनं मोपलात तुम्ही तर तेरा तेरा डॉट होतात. एक लाईनमध्ये तेरा असे सरळ लाईनमध्ये मारला होता आपण. तर आता नेक्स्ट स्टेप पाहूया आपण. एक लाईनमधला पहिला डॉट दुसऱ्या लाईनच्या चौथ्या डॉटला नेऊन जोडायचा आहे, लक्ष द्या. आणि त्याच्यासोबतचे पण तीन जोडून घ्यायचे आहेत, दोन असे तीन लाईन हे जोडून घ्यायचे आहेत. एका पहिल्या लाईनमधला पहिला डॉट वरच्या चौथ्या लाईनच्या डॉटला जोडायचा आहे आणि त्याच्या वरचे दोन जोडून घ्यायचे आहेत एकामाग. असेच प्रोसेस दुसरी पण करायची आहे आपण. वाटलं तर तुम्ही मधला डॉट डार्क करून घ्या, म्हणजे बाजूचे ओळखू येतील तुम्हाला, डॉट लक्षात येतील लगेच. एक लाईनमधला पहिला डॉट हा दुसऱ्या लाईनमधल्या चौथ्या डॉटला नेऊन जॉईंट करायचा आहे. तसेच त्याच्या वरचे दोन समोरून पण चालतं, पण थोडं कन्फ्युजन होतं, पाठीमागून लगेच लक्षात येतं काढलं असल्यामुळे. एक लाईन तीनच असतात ना वर डॉट. एका लाईनमधले खालचे तीन डॉट हे दुसऱ्या लाईनमधल्या एका खाली एक वरच्या तीन डॉटला नेऊन जोडायचे आहेत. तुम्ही पाहू शकता.
अशाच प्रोसेसने आपल्याला हे सर्व डॉट जोडून घ्यायचे आहेत. एक लाईनमधला पहिला डॉट हा दुसऱ्या लाईनमधल्या चौथ्या डॉटला जोडायचा आहे आणि त्याच्या वरचे पण दोन दोन जोडून घ्यायचे आहेत. या प्रोसेसने आपण हे डॉट जोडून घेतलेले आहेत. आता ही प्रोसेस इथं पूर्ण झालेली आहे, तरी आपण नेक्स्ट पाहूया. तर आता पहा, एका लाईनमधली एका लाईनमधली जी ही पहिली लाईन आहे ती या लाईनच्या खालच्या लाईनला जोडायची आहे. तुम्ही लक्ष देऊन पहा, खालच्या लाईनला खालचीच जोडायची आहे आणि मधल्याला मधली आणि शेवटच्याला शेवटची. इथे जर काही चूक केला तर मग रांगोळी सगळी विस्कळीत होईल, त्याच्यामुळे तुम्ही लक्ष देऊन पहा. खालच्याला खालची लाईन, मधल्याला मधली आणि वरच्याला वरची. या प्रोसेसने आपल्याला हे सर्व डॉट जोडून घ्यायचे आहेत. लक्ष देऊन पाहिला तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. खूप सोपी आहे ही रांगोळी, फक्त काढल्यास अवघड दिसते, कशी काढली असेल, कसे जोडले असतील ठिपके असं वाटतं, पण खूप सोपी आहे आणि दिसायला पण खूप ॲट्रॅक्टिव्ह वाटते. खूप मन प्रसन्न होतं या रांगोळीला पाहून. अशाच प्रकारे आपल्याला सर्व डॉट जोडून घ्यायचे आहेत. कोणत्याही साईडने जोडू शकता तुम्ही. एकदा लक्षात आलं ना की खूप सोपं आहे कुणीकडून पण जोडण्यासाठी. महालक्ष्मी पूजनच्या वेळेस किंवा गौरी पूजन असते, दिवाळीची लक्ष्मीपूजन असते तेव्हा ही रांगोळी आपण काढू शकतो. गुरुवारची लक्ष्मीची पूजा असते तेव्हा आपण ही ब्रह्मकमळाची रांगोळी आपण काढू शकतो. खूप शुभ आणि मन प्रसन्न करणारी आहे रांगोळी ही, खूप आकर्षक आहे.
शुभ अशी रांगोळी आहे ही. तरी या प्रोसेसनं आपण ही रांगोळी पूर्ण केलेली आहे. पहा किती छान दिसते ना, खूप किती सोपी आहे आणि काढायला पण. आता पुढे आपण या पानांच्या वरती थोडे डॉट मारून त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून घेऊया, म्हणजे आणखी आकर्षक वाटेल. कलर पण टाकू शकता तुम्ही. माझी व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि रांगोळी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगायला मला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना, ग्रुपमध्ये तुमच्या शेअर करा. हे असे डॉट मारून घेतलेले आहेत. याच्यामध्ये बोटाने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, त्याच्यामध्ये मग हळदी टाकून थोडं प्रेस करायचं आणि मग कुंकू टाकायचं. पहा किती छान दिसते आपली रांगोळी. रांगोळीची आपली खूप जुनी पारंपरिक पद्धत आहे. कोणत्याही मंगलप्रसंगी आपण रांगोळी काढतोच आणि दररोज पण दारापुढे रांगोळी काढावीच. घाईमध्ये पण छोट्या का होईना पण रांगोळी काढावी. वाईट ऊर्जेचा घरामध्ये प्रवेश होत नाही रांगोळीमुळे. खूप शुभ असते दारापुढे रांगोळी असणं म्हणजे. तुम्ही माझ्या चॅनलवर म्हणजे पाहू शकता कोणत्याही रांगोळी आहे तुम्हाला घाईत काढण्यासाठी, छान फेस्टिवलच्या, सणासुदीच्या सर्व रांगोळी तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळून जातील, तुम्ही पाहू शकता. पहा ही रांगोळी आता तयार झालेली आहे, सुंदर दिसते ना आपली रांगोळी. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.